हॅलो डिअर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला अशी एक भन्नाट ट्रिक सांगणार आहे की ज्या ट्रिकचा वापर करून तुम्ही फक्त एका वाक्यापासून जवळपास 216 वाक्य करू शकता आणि 216च्या तिप्पट म्हणजे जवळपास 648 वाक्य देखील तुम्हाला करता येतील या ट्रिकचा वापर करून. परंतु मी आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला एका वाक्याचे 216 वाक्य कसे करायचे ते सांगणार आहे. म्हणून मित्र, एक 10 ते 12 मिनिटाचा एक व्हिडिओ होणार आहे, तो लक्षपूर्वक पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर हा व्हिडिओ आवडला, ही ट्रिक तुम्हाला आवडली तर सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही, बरोबर आहे. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि कॉमेंट मात्र करा, एवढी फक्त मी तुम्हाला मागणी करतो. चला, वेळ न दवडता आपण बघूया की एका वाक्याचे आज आपण 216 वाक्ये कसे करणार आहेत, तर बघूया. आता बघा आपल्या स्क्रीनकडे, तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय एक वाक्य आहे या ठिकाणी दिसतंय. कोणतं वाक्य आहे? पहिलं वाक्य बघा, I eat a mango. Which is the sentence? I eat a mango. एक वाक्य जर घेतलं तर असे तुम्ही 216 वाक्य आता तुम्ही या वाक्याचे लिहू शकता, बोलूही शकता. आणि असे जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर इंग्लिश स्पिकींग करणं तुम्हाला फार सोपं जाणार आहे मित्र. तर कसं करायचं बघा, तर या ठिकाणी बघा काय करायचं. पहिली ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे की या सेंटेन्सचा काय करायचं, सब्जेक्ट चेंज करायचा. आता तुम्हाला माहित आहे की या वाक्यामध्ये आय हे सब्जेक्ट आहे, ईट हे काय आहे, व्हर्ब आहे आणि मँगो काय आहे, ऑब्जेक्ट आहे. मग S plus V plus O असं स्ट्रक्चर या वाक्याचं असल्याने आता आपल्याला काय करायचं आहे, सब्जेक्ट चेंज करायचं आहे. आणि मग कितीचे सब्जेक्ट आपण घेऊ शकतो, तर हे 10 सब्जेक्ट तुम्ही यूज करू शकता. इथं जे I eat a mango हे जे सेंटेन्स आहे, या आयच्या ऐवजी आपल्याला या 10पैकी कोणतंही सब्जेक्ट चेंज करायचं आहे. आणि 10पैकी कोणतंही एक सब्जेक्ट तुम्ही जर चेंज केलं तर तुम्ही किती वाक्य बनवू शकता एका वाक्याचे, तर जवळपास बघा तुम्ही 10 वाक्य बनवू शकता. किती करू शकता? 10 वाक्य. आता बघा आपण या ठिकाणी 10 वाक्य बनवलेत. आयच्या ऐवजी तुम्ही काय केलंय, वी घेतलं आणि दुसरं सेंटेन्स बनवलं, we eat a mango, दुसरं वाक्य बनवलं, बरोबर आहे. नंतर दुसरं वाक्य काय केलं, you eat a mango. You म्हणजे इथं एक वचनी आहे, म्हणजे you eat a mango म्हणजे तू आंबा खातो. या खालच्याचा अर्थ काय होतो, तुम्ही आंबा खाता. या दोन्हीमध्ये चेंज आहे. नंतर he eats a mango याचा मिनिंग काय होतो, तो आंबा खातो. शी it's a mango, ती आंबा खाते. It eats a mango, ते आंबा खातात. They eat a mango, ते आंबा खातात. मोहित ईट्स, इथं यस लागतं, Mohit eats a mango, Mohit आंबा खातो.
हा या ठिकाणी yes, students eat a mango, विद्यार्थी आंबा खातात. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या ज्या ठिकाणी सिंग्युलर आहे, हे ही, शी, इट आणि मोहित यांच्यानंतर मात्र क्रियापदाला यस प्रत्यय लागतो. हा रूल मात्र आपण लक्षात ठेवायचा. समजलं? आता आपण किती वाक्य बनवले मित्र हो? एका सेंटेन्सचे आपण बनवले 10 सेंटेन्स बनवले. काय केलं आपण? एका सेंटेन्सचे 10 सेंटेन्स बनवले आणि काय चेंज केलंय? फक्त सब्जेक्ट चेंज करून आपण 10 सेंटेन्स बनवले. अशा पद्धतीने तुम्ही जर याचा सराव केला तर तुम्ही कोणताही एक सेंटेन्स घेऊन तुम्ही या ठिकाणी 10 सेंटेन्स त्याचे बनवू शकता. बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे? टेन्स चेंज करून या ठिकाणी 120 वाक्य कसे होतात ते बघायचं आहे या ट्रिकमध्ये. तर टेन्स चेंज करायचा आहे. आता बघा मी काय केलंय, या 12 वाक्यामध्ये सब्जेक्ट तोच ठेवला आहे, I I I I सगळीकडे कॉमन आहे आणि टेन्स चेंज केला आहे. हे बघा सिम्पल प्रेझेंट आहे इट, हा सिम्पल पास्ट केला ॲट, हा सिम्पल फ्युचर केला I will eat किंवा I shall eat, है ना. काय केला? टेन्स चेंज केला. नंतर I am eating, I was eating, I will be eating, I have eaten, I had eaten. आता हे तुम्ही म्हणताल हे कसं चेंज केलं मी, तर यासाठी मित्र तुम्हाला टेन्स समजणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला टेन्स शिकायचं असेल तर आपण इंग्लिश स्पीकिंग कोर्स आपण या ठिकाणी सुरू केलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला हे डिटेल सगळं अभ्यासाला मिळणार आहे. टेन्सचा वापर करून कसे सब्जेक्ट चेंज करायचे हे मी त्याच्यामध्ये शिकवणार आहे. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर मित्र कॉमेंट बॉक्समध्ये त्याची तुम्हाला मी लिंक पाठवलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक आहे. तर बघूया आता आपण एक सब्जेक्टचे म्हणजे आयचे आपण किती वाक्य बनवले, 12 वाक्य बनवले मित्र. एका सब्जेक्टचा वापर करून 12 वाक्य बनवले. तर आपल्याकडे किती सब्जेक्ट आहेत? आपल्याकडे असे 10 सब्जेक्ट आहेत. किती सब्जेक्ट आहेत हे? 10. आता आपण फक्त आयचे 12 बनवले, तुम्ही वीचे 12 बनवा, यूचे 12 बनवा, दुसऱ्या यूचे 12 बनवा, सीचे सॉरी हे ही आहे, हे हीचे 12 बनवा, सीचे 12 बनवा, ईटचे 12 बनवा, देचे 12 बनवा, मोहितचे 12 बनवा, स्टुडंटचे 12 बनवा. जसं की आता आयच्या ऐवजी तुम्ही we eat, we ate, we will eat, we are eating, we were eating, we shall be eating असे करू शकता. किंवा तुम्हाला इथं ही घ्यायचं आहे समजा, तर he eats, he ate, he will eat, he is eating, he was eating असे वाक्य तुम्ही करू शकता. म्हणजे आपण अगोदर 10 वाक्य केले आणि 10 वाक्य टेन्सनुसार प्रत्येक वाक्याचे 12 12 आपण असे 120 वाक्य या ठिकाणी केलेले आहेत. म्हणजे एका वाक्याचे आपण 10 वाक्य केले, सब्जेक्ट चेंज करून त्या 10 वाक्याचा प्रत्येक वाक्याचा टेन्स चेंज करून 10 वाक्याचे आपण काय केलेले आहेत, 120 वाक्य केलेले आहेत. जर मित्र हो तुम्हाला इंग्लिश जर बोलायची असेल किंवा इंग्लिश लर्न करायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. पहिली स्टेप, सब्जेक्ट चेंज करून 10 वाक्य करा. दुसरी स्टेप, टेन्स चेंज करून त्या 10 वाक्याचे 120 वाक्य करा. बघा आता आपल्याकडे 120 वाक्य ठिकाणी झालेले आहेत. आता परत मी सांगतो की तुम्हाला टेन्स कसा चेंज करायचा यासाठी डिटेल जर माहिती हवी असेल तर आपला इंग्लिश स्पिकींग कोर्स तुम्हाला जॉईन करावा लागणार आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, बरोबर आहे. किंवा तुम्ही आपला जर कोर्स जॉईन नसेल केला तर तुम्ही टेन्स कुठेही शिका आणि त्याच्या मदतीने तुम्ही हे स्ट्रक्चर तुम्ही शिकले की तुम्हाला टेन्सचा वापर करता येईल. आता आपण तिसरी स्टेप बघूया आपल्याला या ठिकाणी. आता आपण सब्जेक्ट चेंज केला, टेन्स चेंज केला, आता आपल्याला काय करायचं आहे, ऑब्जेक्ट चेंज करून काय करायचे आहेत, काही वाक्य तयार करायचे आहेत. बघू आपण किती वाक्य केले, 120 वाक्य केलेले आहेत. आता या ठिकाणी बघा, I eat a mango, बरोबर आहे. हे काय आहे, एक वाक्य आहे. आता या वाक्यामध्ये तुम्ही नीट बघा, हे वाक्य कुणाबद्दल माहिती सांगतंय, आयबद्दल माहिती सांगते. कशाबद्दल माहिती सांगतंय, आयबद्दल. आता आपल्याला काय करायचं आहे, आपला जो फोकस आहे आयवर, सब्जेक्टवर फोकस आहे, आता आपला फोकस अ मँगोवर आणायचा आहे, ऑब्जेक्टवर. म्हणजे मी आंबा खातो या वाक्यामध्ये इम्पॉर्टंट कोण आहे, मी आहे. परंतु आपल्याला मीवरचं इम्पॉर्टन्स कोणावर टाकायचं आहे, मँगोवर टाकायचं आहे. म्हणजे मँगो माझ्याकडून खाल्ला जातो, जसं की आंबा माझ्याकडून खाल्ला जातो असं वाक्य बोलायचं आहे. तर ते कसं बोलावं लागेल इंग्लिशमध्ये, अशा पद्धतीने बोलावं लागेल. कसं, mango is eaten by me. म्हणजे हा जो अ मँगो आहे याच्यावर फोकस आणायचा आहे आपल्याला. म्हणजे आता आपल्याला आंब्याबद्दल बोलायचं आहे. ज्यावेळेस अशा प्रकारची वाक्यरचना करायची असते त्यावेळेस आपण त्याला पॅसिव्ह रचना म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला, पॅसिव्ह रचना. ती कशी करायची असते तर त्याची काही 5 गोष्टी असतात त्या आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात. तर कोणत्या, तर जो सब्जेक्ट जो असतो सब्जेक्टच्या जागेवर आपल्याला काय करावं लागतं, ऑब्जेक्ट घ्यावं लागतं. एक नंबरला ऑब्जेक्ट घ्यायचं, दुसरं टू बीचं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं, टू बीचं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं, तिसरं V3 घ्यायचं असतं, चौथं बाय घ्यायचं असतं आणि पाचवं हे जे आय आहे आयच्या ऐवजी मी घ्यायचं असतं, वीच्या ऐवजी अस घ्यायचं असतं, यूच्या ऐवजी यू घ्यायचं असतं. हा पाचवा रूल आहे. यूच्या ऐवजी यू घ्यायचं असतं, हीच्या ऐवजी हिम घ्यायचं असतं, सीच्या ऐवजी हर घ्यायचं असतं, ईच्या ऐवजी, हा पाचवा रूल आहे. म्हणजे आपल्याला असे 10 चेंजेस करावे लागतात, है ना. म्हणून आता आपण सब्जेक्ट मेन म्हणून 120 वाक्य बनवले. आता आपल्याला ऑब्जेक्ट मेन म्हणून 120 वाक्य नाहीत बनणार मित्र, तर 96 वाक्य बनतील. किती बनतील, 96. तर ते कसे बनतील ते बघा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे नेमकं काय आहे, तर याच्यासाठी आपल्याला डिटेलमध्ये तुम्ही एखादा व्हिडिओ जर पॅसिव्ह ॲक्टिवाईज पॅसिवाईजचा जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला ही पद्धत काय आहे ते लक्षात येईल, ते काय असतं. किंवा जर तुम्हाला माझ्याकडून माहिती पाहिजे असेल तर मी परत सांगतो की आपला या ठिकाणी कोर्स आहे, तो कोर्स जॉईन झाला की तुम्हाला याची डिटेल माहिती मिळणार आहे. तर मग ऑब्जेक्ट सुरुवातीला घेऊन आपल्याला 96 कसे वाक्य करायचे ते आता आपण बघूया. चेंज the object, आपण सब्जेक्टच्या ऐवजी काय केलं आहे, ऑब्जेक्ट घेतला आहे आणि 96 वाक्य या ठिकाणी बनवणार आहेत. तर बघूया कसे वाक्य आहेत. तर बघा असे वाक्य आपल्याला करावे लागतात, जसं की I eat a mango हे जे वाक्य होतं ना, तर त्याचं आपण काय केलं आहे, a mango is eaten by me. काय केलं आहे, अ मँगो, एका वाक्याचं काय केलं आहे, a mango is eaten by me. आता याचे सगळे टेन्स चेंज केलेत. इज इटनचं काय केलं आहे, भूतकाळामध्ये वॉज इटन केलं आहे, अ मँगो वॉज इटन. आता नंतर तिसरं काय केलं आहे, a mango will be eaten future टेन्समध्ये केलं आहे, किंवा सिम्पल कंटिन्युअस टेन्समध्ये काय केलं आहे, mango is eaten by me, म्हणजे mango is being eaten by me केलं आहे. म्हणजे याचं काय केलं आहे, हा कंटिन्युअस टेन्स आहे, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सचं पॅशिवाईज केलं आहे आणि वाक्य बनवलं आहे. इथं कंटिन्युअस पास्टचं पण पॅशिवाईज केलं आहे, mango was eaten by me, म्हणजे आंबा माझ्याकडून खाल्ला जात होता. फक्त बाय मी एकच, आयचं मी करून एकाच ह्याचे आपण किती वाक्य केले या ठिकाणी, 8 वाक्य होतात. या ठिकाणी टेन्स बदलला. एक लक्षात ठेवा, 12 जरी टेन्स असले तरी त्यातले 8च टेन्सचं काय होतं, पॅशिवाईज होतं, बाकी 4चं होत नाही. तर कोणचे 4 होत नाहीत, कंटिन्युअस फ्युचर टेन्स होत नाही आणि सगळे परफेक्ट कंटिन्युअस टेन्स होत नाहीत, असे 4चं होत नाही. तर असे आपण 8 वाक्य केले बाय मी घेऊन आणि मँगो सुरुवातीला घेऊन, आणि मध्ये आपण काय केला, सगळा टेन्स चेंज केला. या ठिकाणी हे टेन्स 8 टेन्स चेंज केले, ऑब्जेक्ट जशाला तसाच ठेवला बाय मी, आणि जो सब्जेक्ट होता मँगो तो आपण जशाला तसा घेतला. तर असे आपण 8 वाक्य केलेत. आता काय करायचं आपल्याला, हे जे 8 वाक्य आहेत ते 8 वाक्यामध्ये जिथं बाय मी बाय मी केलेलं आहे तिथं आपल्याला काय करायचं आहे, मीच्या ऐवजी आता काय करायचं आहे, अस घ्यायचं आहे. कुठे ज्या हे आयच्या ऐवजी जे मी घेतलं या ठिकाणी मी घेतलं, आता काय करायचं आपल्याला, असचा वापर करून काय करायचे, परत 8 करायचे, यूचा वापर करून किती करायचे, परत 8 करायचे. तर असे या 10चा वापर करून आपल्याला काय करायचे, 8 करायचे. तर मित्र अशा पद्धतीने आपण पॅशिवाईज करून 8 टेन्समध्ये आणि 10 ऑब्जेक्टचा वापर करून आपण 80 वाक्य या ठिकाणी केलेले आहेत. ॲक्टिवाईजमध्ये 120 वाक्ये, नंतर हे पॅशिवाईजमध्ये 80 वाक्ये, अशा प्रकारे आपण 200 वाक्य या ठिकाणी केलेले आहेत. लक्षात येत आहे? हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.